तर मित्रांनो, यावर्षी 2025 मध्ये 30 मार्चला येणारा सण म्हणजे गुढीपाडवा. आणि गुढीपाडवा सण म्हणजे हिंदूंचं नववर्ष. आणि या हिंदूंच्या नववर्षाचं स्वागत तरी करावं कसं? गुढी उभारायची या दिवशी का भगवा? परंपरा जपायची की छत्रपती शंभूराजांच्या वरती प्रेम करणारा भगवा लावायचा? या स्वराज्याचा प्राण म्हणजे भगवा. नक्की काय करायचं ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, गुढीपाडवा हा सण संपूर्ण भारतामध्ये साजरा करतात वेगवेगळ्या पद्धतीने, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त गुढी उभारतात. म्हणजे कळक उभा करतो आपण, साडी घालतो, बताशा लावतो, लिंबाची पानं लावतो आणि वरून पालथा आपण गडवा घालतो आणि यालाच आपण पारंपरिक गुढी म्हणतो. परंतु मित्रांनो, अशी गुढी महाराष्ट्राच्या बाहेर कुठंच नाही हो, फक्त महाराष्ट्रातच का? तर त्याचं संपूर्ण खरं विश्लेषण, या गुढीपाडव्याचा खरा इतिहास आजपर्यंत कुणीही यूट्यूबला टाकलेला नाही. खरा इतिहास काही ठिकाणी अनेक आपण व्हिडिओ पाहतो, प्रभू रामचंद्रांचं उदाहरण दिलं जातं, ते खरं का खोटं हे सगळं या व्हिडिओमधून जाणणार आहोत आपण. आपण छत्रपती शिवरायांचे मावळे, छत्रपती शंभूराजांचे मावळे असताल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा फक्त. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण गुढी उभारायची का भगवा लावायचा हे आपण ठरवा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच वसंत ऋतूचा पहिला दिवस, म्हणजेच आपलं हिंदूंचं नववर्ष म्हणून आपण साजरा करतो. तर मित्रांनो, प्रथम आपण गुढीपाडव्याचे काही पुरावे पाहणार आहोत. आपण सातवाहन काळात शालिवाहन राजानं शालिवाहन ही कालगणना चालू केली आणि त्याचाच हा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. कर्नाटक, आंध्र प्रदेश या अशा भागामध्ये गौतमी पुत्रांची सत्ता असलेल्या भागामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीचा आनंद झाल्याने हा गुढीपाडवा दिवस साजरा केला. तर मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे बघा. गुढीपाडवा हा सण आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर त्याला गुढीपाडवा म्हणत नाहीत बघा, फक्त महाराष्ट्रातच गुढीपाडवा म्हणतात. ब्रह्मदेवानं चैत्र शुद्ध प्रतिपदेला अखंड या विश्वाची निर्मिती केली असं वेदामध्ये सांगितलं जातं आणि म्हणूनच या दिवसाला हिंदूंचं नववर्ष आपण म्हणतो. आणि त्याचप्रमाणे ज्यानं अखंड सृष्टी निर्माण केली आदिनाथ म्हणजे देवादेव महादेव यांचं लग्न माता पार्वती यांच्या बरोबर ठरलेला दिवस, तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. तर मित्रांनो, ही गुढीपाडव्याची रहस्यमय माहिती. आणि अजून माहिती सांगायची म्हटलं तर लोक सांगतात बघा की प्रभू रामचंद्र रावणाला मारून अयोध्येमध्ये आले आणि अयोध्याच्या लोकांनी आनंदानं गुढी उभारली. परंतु मित्रांनो, ही माहिती चुकीची आहे बघा.
कारण प्रभू रामचंद्रांनी दसऱ्याला मारलं रावणाला आणि प्रभू रामचंद्र दिवाळीला बघा आलते, दीप लावले, म्हणून दिवाळी हा सण आपण साजरा करतो. प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये आले ते दिवाळीला आले, म्हणजे गुढीपाडव्याचा त्यांचा काही संबंध येत नाही. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, युपीमध्ये आपण चौकशी करा, आपलं कोण मित्र वगैरे असेल तर, गुढीपाडव्याच्या दिवशी युपी बिहारमध्ये कुठेही गुढी उभारली जात नाही. फक्त उभारला जातो तो भगवा. गुढीच नाही उभारली जात, फक्त भगवा उभारला जातो, झेंडा. आता आपण फक्त पुरावे पाहणार आहोत गुढीपाडव्याचे सगळे. ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं ते संत ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले की अधर्माची अवधी तोडी, दोषाची लिहिली फाडी, सज्जना करवी घुडी, सुखाची उभारावी. संत ज्ञानेश्वर म्हणतात. संत चोखामेळा या ठिकाणी म्हणतात, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची. आणि मित्रांनो, आता आपण खरा पुरावा पाहणार आहोत की गुढी उभारायची की भगवा. आणि हा जो पुरावा आहे ती जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी या ठिकाणी दिलाय बघा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळ, देऊनी चपळा हाती गुढी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे मित्रांनो, गुढी या शब्दाचा अर्थ म्हणजे कुठलाही कळक किंवा त्याला साडी घालायची, बतासा लावायचा किंवा गडवा उलट घालायचा ही पद्धत नाही बघा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात की हातात गुढी, हाती गुढी म्हणजे मित्रांनो वारकरी संप्रदायाचा जो झेंडा असतो तो भगवा आहे बघा. संत तुकाराम महाराज म्हणतात की हातामध्ये हा भगवा घ्या आणि मग चाला. हे कुणी सांगितले? जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ते सांगितले, गुढी उभारावी. मित्रांनो, वारकरी संप्रदायाची पताका म्हणजेच भगवी. हजारो वर्षाचा इतिहास आपण पाहिला, हजारो. प्रभू रामचंद्रांचा इतिहास किती आहे? 5000 वर्षाचा, 5-5,500 वर्षाचा. प्रभू रामचंद्रांचा झेंडा हा भगवा आहे, लक्षात घ्या. आपण इतिहासाची पानं चाळून पहा आणि पूर्ण युपी बिहारमध्ये कोण असेल तर आपण चौकशी करा की त्या ठिकाणी गुढी उभारली जाते का? भगवा उभारला जातो, भगवा. ह्या सगळा गुढीपाडव्याचा इतिहास झाला, ह्या परंपरा झाल्या. परंतु याच गुढीपाडव्याच्या दिवशी काही घटना वाईट घडल्या हो. आणि घटना ऐकून अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. मित्रांनो, हजारो वर्ष यवनांचं राज्य होतं, हा हिंदू धर्म संपवण्याचं काम चाललं होतं, हजारो मंदिरं पाडली जात होती, आया बहिणींची इज्जत लुटली जात होती.
हा महापापी औरंग्या संपूर्ण हा हिंदुस्थान गिळत होता, स्वतःला बादशाह समजत होता, परंतु छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य जे उभं केलंय हे स्वराज्य त्याला घेता येत नव्हतं आणि बादशाह त्याला होता येत नव्हतं. छत्रपती शिवरायांनी त्याला कधीच हे स्वराज्य घेऊन दिलं नाही. छत्रपती शिवरायांच्या नंतर त्याला आनंद झाला या औरंग्याला की मी आता घेईल स्वराज्य. छत्रपतींच्या विचारानं शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी 9 वर्ष या औरंग्याला या महाराष्ट्राच्या मातीत अडवलं. 3.5 लाखाची फौज कापून काढली. तो इतिहास पहा आपण. ज्या वेळेला aurangzeb दिल्लीवरून निघाला होता 5 लाखाची फौज होती. मित्रांनो, दिल्लीचा जो भाग आहे महाराष्ट्राकडे येण्याचा, त्या आजूबाजूची गावं जबरदस्तीने मुस्लिम त्यांना केलं गेलंय. आजही पहा आपण 70% मुसलमान आहेत त्या गावामध्ये, हाणून मारून केलेले. जे मुसलमान होत नाहीत त्याची कत्तल केली जात होती. रस्त्यामध्ये येणारी सगळी मंदिरं पाडली जात होती, आया बहिणींची इज्जत लुटली होती. असा हा औरंग्या निघाला होता. परंतु याला अडवलं छत्रपती शंभूराजांनी आणि 3.5 लाख फौज मुघलांची कापून काढली. परंतु मित्रांनो, आपल्याच गद्दारीनं आपल्याच लोकांनी छत्रपती शंभूराजांना पकडून दिलं आणि या महापापी हैवान राक्षसानं 40 दिवस आपल्या राजाचं हाल केलं. आणि या राजाला मारावं कसं, या राजाला मारण्यासाठी दिवस कोणता पक्का करावा, म्हणून या औरंग्यानं आपल्या मंत्र्यांना बोलावलं आणि त्याला विचारलं मंत्र्यांना की हिंदूंच्या आवडीचा सगळ्यात दिवस कुठला. मंत्र्यांनी सांगितलं औरंग्याला, जहापना, हिंदूंचा आवडता दिवस म्हणजे हिंदूंचं नववर्ष गुढीपाडवा हा हिंदूंना सगळ्यात जास्त आवडतो. आणि म्हणून या औरंग्यानं गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी अमावस्येला छत्रपती शंभूराजांना ठार मारलं तुळापूरला. किती हालाल केले आपण पाहिले असतील छावा पिक्चर मधून, इतिहासामधून, की हिंदूंनी हे नववर्षच साजरं करू नये कधी, म्हणून हा डाव केला आहे औरंग्यानं. आणि म्हणून मित्रांनो, या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण गुढी उभारायची, परंतु गुढी उभारायची ती भगव्याची गुढी उभारायची. ध्यान देऊन ऐका वाक्य मित्रांनो, गुढी उभारायची भगव्याची उभारायची. काही लोक म्हणतात आमची परंपरा आहे. मित्रांनो, परंपरा ही परंपरा राहिली कशामुळं? हा धर्मच टिकला कशामुळं? हा धर्म टिकला आपला राजामुळं, छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजामुळे आपला धर्म टिकलाय. राजे नसतं तर धर्मच राहिला नसता, सर्व मुसलमान आपण झाला असतो. मग गुढी कुठून उभारली असती? लक्षात ठेवा, आपल्या घरातला कर्ता पुरुष गेलाय. स्वराज्य आज आपण जमिनी करून खातोय. सातबारे जरी आपल्या नावावर असतील, परंतु मूळ सातबाऱ्याचा मालक छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजे आहोत. आज आपण मराठी आहेत म्हणून आपण मिरवतोय. आपली आडनावं पवार, जाधव, यादव, पिलाने, घोरपडे, भोसले अशी सगळी आडनावं आपली जी काही टिकलेत ना आडनावं आणि अभिमानानं राहतोय ती राजे होती म्हणून. आज मंदिरातली घंटा वाजते, मंदिराचा कळस दिसतोय राजे होते म्हणून. घराबाहेरची तुळस दिसती राजे होते म्हणून. आणि तो आपला लाडका राजा, या स्वराज्याचा प्राण गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी गेला हो. आणि दुसऱ्या दिवशी आपण आनंद उत्सव साजरा करायचा का? दुसऱ्या दिवशी आपण पोळ्या करून खायच्या का? विचार करा मित्रांनो, या महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही गुढी उभारत नाही. कळकाला कापड नवं बांधावं, त्याला लिंबाचा पाला लावायचा, बतासं बांधायचं आणि उलटा गडवा लावायचा. मित्रांनो, ही पद्धत महाराष्ट्राच्या बाहेर कुठं बी नाही. हा काहीतरी डाव दिसतोय, परंतु या डावाकडे पाहायचं नाही आपल्याला. आपल्याला पाहायचंय छत्रपती शंभूराजांच्याकडं. आणि या महापापी औरंग्या नरकात असेल, हा नरकातून पाहिल, हे स्वराज्य मला घेता नाही आलं आणि एवढं मी हिंदूंचं हाल केलंय, तरी छत्रपती शंभूराजांचे मावळे आज घरावरती भगवा लावत्यात, त्या वरून पाहिल हा पापी. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे या औरंग्यानं हाणून मारून केलेली ही पिलावळ, ही पिलावळ आता परत महाराष्ट्रात देशात जागी व्हायला लागली. आणि या पिलावळीला सुद्धा भय पाहिजे, आणि म्हणून तर घरावरती भगवा लावायचा आहे आपल्याला. मित्रांनो, अजून आठवण करून देतोय आपल्याला, हा महापापी aurangzeb जरी मरायला लागला होता, महाराष्ट्राच्या मातीत गाडला, कुठं हा महाराष्ट्रातून परत जाऊ शकला नाही. बघा, अहिल्यानगरमधलं भिंगारी नावाचं गाव, तिथंच मेला तो. आणि मरताना सुद्धा त्याला भय होतं छत्रपती शिवरायांचं आणि छत्रपती शंभूरायांचं. चित्र त्याला आठवत होतं, मरताना दचकून उठत होता, असं भय होतं मराठ्यांचं. आणि म्हणूनच अन्यायविरुद्ध लढण्यासाठी मराठा कधीही तत्पर आहे. हे आता सुद्धा ह्या पिलावळीला कळावं, ह्यांच्या मनामध्ये भय असावं आणि भय असलं ते भगव्याचंच. म्हणून घरावरती गुढीपाडव्याला भगवा लावायचा आहे प्रत्येकानं, भगवा. आणि भगवा लावायच्या अगोदर आठवावा तो प्रताप शंभूरायांचा. आठवण असायला पाहिजे शंभूराजांच्या बलिदानाची. अहो विचार करा, आपल्या घरातला जर माणूस गेला ना आदल्या दिवशी, तर दुसऱ्या दिवशी आपण आनंद उत्सव साजरा करू का हो? थोडासा विचार करा आणि नंतरच आपण भगवा लावा. हा व्हिडिओ माझा एका गावात जरी तरुणापर्यंत पोचला तरी आपल्या अनेक तरुणांना आपण हा व्हिडिओ शेअर करा आणि गावागावामध्ये आपण भगवा लावण्याचा प्रयत्न करा. पण काही लोक तुम्हाला म्हणतील की आमची 1000 वर्षाची परंपरा आहे, परंपरा जपायला पाहिजे का? तर गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकला होता मित्रांनो, मला कमेंट आलत्या, भरपूर व्हिडिओ चालला, परंतु कमेंट आलत्या परंपरा जपली पाहिजे, परंपरा नाही जपली तर औरंग्याचं हसू होईल. अरे मित्रांनो, ही परंपरा कुठे दाखवा तुम्ही मला. या महाराष्ट्राच्या बाहेर अशी गुढी दाखवा तुम्ही कळकाची आणि तांब्या उलटा ठेवल्याची, म्हणजे गडवा. कुठेही गुढी दाखवा, UP मध्ये फोन करा, आपला मित्र कोण असतील आणि पहा तुम्ही त्या ठिकाणी भगव्याची गुढी असते.
महाराष्ट्रासारखी गुढी कुठेही नाही. म्हणून खरी गुढी ही भगव्याचीच आहे ही परंपरा, आणि हीच खरी परंपरा आहे आपण चालू ठेवायची छत्रपती शंभूराजांसाठी आणि शिवरायांसाठी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा आपण शेअर करा. स्वराज्यावरती असणारं आमचं प्रेम आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हॉट्सअपवरती, फेसबुक, जेवढं करता येईल तेवढं, आणि जेवढं करता येईल तेवढं भगवे वाटा आपण. ज्याच्याकडे भगवा नसेल, गावागावातील तरुणांनी एकत्र व्हा, पैसे जमा करा आणि भगव्याचं वाटप करा आपण. आणि या नववर्षाचं स्वागत छत्रपती शंभूराजांच्या आठवणीने करा. हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. मित्रांनो, फक्त भगवा लावा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे अशी एक कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.